पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी कसपटे हगवणे हिच्या आत्महत्या प्रकरणात मामे सासरे विशेष पोलीस महानिरीक्षक, कारागृह सेवा सुधार विभाग, महाराष्ट्र, जालिंदर सुपेकर यांनी हगवणे कुटुंबास मदत केल्याचा आरोप झाला होता. या पार्श्वभूमीवर गृह विभागानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्यानुसार जालिंदर सुपेकर यांच्याकडून नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर कारागृह उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार काढून घेण्यात आलाय. जालिंदर सुपेकर यांनी यापूर्वीच आपली बाजू मांडली होती. वैष्णवी हगवणे हिची आत्महत्या आणि पिस्तूल परवाना देण्यासंदर्भात माझा कोणताही संबंध नाही, असं सुपेकर यांनी सांगितलं होतं. मात्र सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते. दमानिया यांनी जालिंदर सुपेकर यांच्या संदर्भातील अनेक पुरावे समोर आणत त्यांची कारकीर्द वादग्रस्त असल्याचं दाखवून दिलं. विशेष म्हणजे 500 कोटींच्या भ्रष्टाचार प्रकरणी त्यांच्यावर खटला सुरू असल्याची बाबही अंजली दमानिया यांनी निदर्शनास आणून दिली आहे. त्यामुळे जालिंदर सुपेकरांच्या भूमिकेबाबत संशयाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे ही सगळी परिस्थिती लक्षात घेता त्यांच्याकडून कारागृह उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार आता काढून घेण्यात आलाय.